नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Sharda's Spiritual Journey. आणि आज मी रिडिंग घेऊन आले तुमच्यासाठी एक छानशी की स्वामी तुमच्या प्रार्थनेचं फळ तुम्हाला देत आहेत. आणि अशी कोणती प्रार्थना आहे, काय प्रेयर आहे जी प्रा स्वामींना तुम्ही केली, अशी जी प्रार्थना आहे, कोणतं असं मनातलं एक मागणं तुम्ही स्वामींजवळ ठेवलेलं आहे आणि त्याचं फळ, त्याचा जो मेसेज आहे, त्याचं जे हे आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मला जो आदेश दिला गेलेला आहे ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तर स्वामी तुमच्या प्रार्थनेचं फळ तुम्हाला देत आहेत आणि कोणती प्रार्थना आहे, काय हा प्रश्न आहे तुमचा, तर त्याचं ते तुम्हाला सांगितलं जातं इथं, किंवा प्रार्थनेचं तुम्हाला फळ दिलं जाते. कोणतं फळ आहे? मला सुरक्षा, सिक्युरिटी, म्हणजे इथं तुमच्या प्रार्थनेचं फळ तुम्हाला स्वामी देत आहेत. तुम्ही स्वामींकडं अशा काही गोष्टी मागितल्या असतील, सिक्युरिटी, सिक्युरिटी म्हणजे काय, सुरक्षा आहे, सुरक्षा आहे. अशा काही नकारात्मक गोष्टी असतील, नकारात्मक एनर्जी असेल, किंवा तुम्ही एखाद्या प्रोजेक्ट असेल, एखादं काम असेल, एका फायनान्शियली काही गोष्टी असतील, त्यामुळे तुम्ही अडकला असाल आणि तुम्हाला बाहेर येण्याचे रस्ते सापडत नाही आहेत. एखादा निर्णय तुम्ही घेताय, आयुष्याचा आहे, विवाहाचा असेल किंवा कोणत्याही माध्यमातून तुम्हाला एखादा निर्णय घ्यायचा आहे आणि त्या निर्णयापर्यंत तुम्ही पोहोचताय, पण या निर्णयापर्यंत पोहोचत असताना किंवा निर्णय घेत असताना यामध्ये काही अडचणी येतील का, ह्या अडचणी सोडवण्यासाठी किंवा काय येऊ नये किंवा विघ्न येऊ नये आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही पार पडावं, बाहेर पडावं, त्यासाठी तुम्ही मार्ग, क्लू तुम्ही स्वामींकडे मागताय आणि त्यासाठीच तुम्हाला इथं सुरक्षा दिली जाते. सुरक्षा तुम्ही मागितलेली आहे, प्रोटेक्शन तुम्ही मागितलेलं आहे, तर इथं खूप मोठं प्रोटेक्शन तुम्हाला इथं दिलं जाते आणि स्वामी तुम्हाला तेच तुमच्या प्रार्थनेचं फळ देतात, तुम्हाला सुरक्षा दिली जाते. अशी कोणतीही एनर्जी नाही, अशी कोण लोकं असतील, अशा काही सोल्स असतील, अशा काही एनर्जीज असतील ज्या तुम्हाला पुढं जाण्यापासून रोखतायत किंवा तुम्हाला अशा काही पाठीमागून तुम्हाला त्रास देत आहेत, तुम्हाला अडकवण्याचा कशात तर प्रयत्न करतायत, तरी तो स्वामी तुम्हाला प्रोटेक्शन देत आहेत आणि तुम्हाला सिक्युरिटी देत आहेत. आणि तुमचं चांगलं कर्म आहे, तुम्ही खूप चांगले कर्म केलेले आहे, दानधर्म केलेला आहे, लोकांची मदत केलेली आहे, म्हणूनच तुम्हाला इथे सिक्युरिटी दिली जाते. कारण जी सोल खरी आहे त्याच्यासाठी साक्षात परमेश्वर अवतरतो आणि तो तुमच्यासाठी अवतरलेले आहेत. आणि ट्रान्सफॉर्मेशन आहे, परिवर्तन आहे. या परिवर्तनामध्ये एखादा निर्णय तुम्हाला घेता येत नाहीये किंवा घेतलेला निर्णय व्यवस्थित होईल का, कोणताही असेल, जॉब बदलण्याबद्दलचा असेल, घरामध्ये असेल, विवाहाचा असेल आणि एखादी नवीन कोणतेही घर असेल किंवा गाडी असेल किंवा काही घेण्यासाठीचे काही निर्णय असतील, तर ते घेण्यासाठी ते ट्रान्सफॉर्मेशनच आहे. तर ते कोणतीही गोष्ट घेताना किंवा आपण देताना त्यामध्ये पवित्रता असणं किंवा त्याचे लाभ आणि या दोन्ही गोष्टीचा विचार केला जातो. तर इथं त्याचं फळ कोणतं आहे तर ते तुम्हाला सांगितलं जाते. जो तुम्ही निर्णय घेताय, काय नवीन सुरू करण्यासाठी, नवीन घेण्यासाठी, तर त्याच्यासाठीचं ते फळ तुम्हाला चांगलं दिल तुम्हाला इथे दिलं जाते आणि स्वामी तुम्हाला तेच फळ ट्रान्सफॉर्मेशनमधून देतात, परिवर्तनामधून देतात. कारण तुम्ही जो निर्णय घ्याल त्यामध्ये त्या निर्णयामधून तुमचं परिवर्तन आहे. तुम्ही एका सुखी समृद्धी आयुष्याकडे पुढे वाटचाल करणार आहे आणि त्या वाटचालीकडे तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि ट्रान्सफॉर्मेशन आहे. आणि हे तुमच्या चांगल्या कर्माचं फळ आहे. जे चांगले कर्म तुम्ही केलेले आहेत, भगवंताला परमेश्वराला स्मरून तुम्ही चांगले कर्म केलेले आहेत आणि हे असे चांगले कर्म म्हणजे तुमच्या तुम्हाला विविध माध्यमातून विविध गोष्टीतून तुम्हाला एका नवीन अशा सुयोग्य रस्त्यावर आणि प्रार्थनेकडं परमेश्वराकडं घेऊन जाणाऱ्या अशा रस्त्यावर तुम्हाला ते घेऊन जात आहेत आणि त्याचं फळ तुम्हाला त्याचं एनलाइटमेंट आहे, ज्ञान आहे, ट्रान्सफॉर्मेशन आहे, ते तुम्हाला सुरक्षा दिली जाते. आणि ही सुरक्षा म्हणजेच तुम्हाला सिक्युरिटी आहे, ट्रान्सफॉर्मेशनमध्ये सिक्युरिटी आहे, परीक्षा आहे, तुमच्या परीक्षेमध्ये तुम्हाला सिक्युरिटी आहे. आणि ह्या सगळ्या परिवर्तनामध्ये तुमचं हे ज्ञान आहे, तुमचं ज्ञान, तुमच्या ज्ञानाला तुमच्या जे ज्ञान आहे, एनलाइटमेंट म्हणजे ज्ञान, आणि हे जे ज्ञान आहे तुमच्या ज्ञानाचा प्रसार उत्तरोत्तर होतोय आणि होणार आहे. तर इथं स्वामी तुम्हाला तोच आशीर्वाद देत आहेत. आणि हे उत्तरोत्तर तुमच्या ज्ञानाचा प्रसार होत असताना कोणत्याही नकारात्मक एनर्जीचा प्रभाव त्याच्यावर पडू नये, कोणत्याही नकारात्मक एनर्जीने तुम्हाला थांबवू नये, तुमच्या परिवाराला, तुमच्या कुटुंबाला आणि तुमच्या ज्ञानाला कुठंही अडथळा येऊ नये यासाठी हे करत असताना हे तुमचे तुम्ही स्वामींकडे मागितले, तुम्ही स्वामींना तेच तुम्ही स्वामींच्या चरणी जे जे वाहिलं आहे, जे जे समर्पित केले, सरेंडर केलंय, तिथं तिथं सगळीकडं तुम्हाला एक चांगलं म्हणजे चांगलं जे तुम्हाला फळ दिलं जाते तुमच्या कर्मानुसार जे तुम्हाला फळ इथं ते दिलं जाते. आणि एनलाइटमेंट ज्ञान हेच तुमच्यासाठी एक खूप मोठं फळ तुम्हाला दिलं जाते. हे जे खूप आशीर्वाद, आशीर्वादाच्या रूपातनं हे ज्ञान तुम्हाला दिलं जाते, हेच फळ तुम्हाला दिलं जाते. खूप मोठे विद्वान ज्ञानी अशी एक सोल मी इथं हे करतोय, जी आहे प्रेस्टिज सारखी असेल किंवा जी खूप मोठे गुरुभूमिकेमध्ये असेल, ही सुद्धा अशी सोल मी अट्रॅक्ट करते. आणि त्या सोलला खरंच खूप ज्ञान आणि त्या ज्ञानाला असं भरभरून यश प्रदान होते आणि उत्तरोत्तर प्रगती तुमची होते. कारण तुम्ही सरेंडर झालाय, श्रीकृष्णांना सरेंडर झालाय, स्वामींना सरेंडर झालाय, दान धर्म ह्या सगळ्या गोष्टीतून तुम्ही खूप माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचताय आणि तुमच्या चांगल्या विचाराने, तुमचे जे थॉट्स आहे, तुमचं जे कला आहे, तुमच्यातली क्रिएटिव्हिटी जी आहे त्यामधून तुम्ही सर्वांपर्यंत पोहोचताय, तुमची कला पोहोचते आणि म्हणूनच तुम्हाला रिलॅक्स केलं जाते, शांत केलं जाते. कारण हुजहुज करणं आणि अति आतताईपणा करणं, खूप गोष्टींना असं हे करणं असा तुमचा स्वभाव नाही. कारण एनलाइटमेंट म्हणजे हे ज्ञान, ज्याने जेव्हा तुमचं ज्ञान तुमच्या आयुष्यामध्ये प्रवेश करतं तेव्हा तुम्ही रिलॅक्सच होता, शांत होता. आणि हे ज्ञान म्हणजे तुम्हाला शांततेच्या मार्गावर घेऊन जाणार आहे, तुम्हाला एका नव्या मार्गावर घेऊन जाणार आहे, तुम्हाला तुमची ओळख करून देणार आहे. आणि ह्याच ज्ञानाच्या रूपानं तुम्हाला फळ दिलं जातं इथं तुमच्या कर्माचं फळ जे आहे, चांगलं जे आहे, हे ज्ञानाच्या रूपानं तुम्हाला दिलं जाते आणि तुमच्यातलं ज्ञान, तुमच्यातली शांतता, तुमच्यातली समृद्धी, तुमच्यातलं सुख इथं वाढवलं जाते आणि हेच फळ स्वामी तुम्हाला देत आहेत. खूप मोठा मेसेज आहे हा. आणि काय म्हणलं <laughs> फळ तुम्हाला देत आहेत आणि हेच तुमची एनलाइनमेंट आहे, ट्रान्सफॉर्मेशन आहे, एक रिलॅक्सेशन आणि फायनान्शियल अबंडन्स, हे सगळं फळ तुम्हाला इथं दिलं जाते. कारण हे ज्ञान आणि ही तुमची उत्तरोत्तर प्रगती तुमची होते, हे स्वामींचा मेसेज आहे तुमच्यासाठी. स्वामींनी तुम्हाला सांगितले, कारण ज्ञान हे माध्यम आहे फक्त लोकांपर्यंत पोहोचणं, दुसऱ्यापर्यंत पोहोचणं, आपल्या विचारांनी, आपल्या कर्तृत्वाने इतरांना फुलफिल करताय तुम्ही, तुम त्या तुम्ही त्यांना प्रोत्साहित करताय, उत्साहित करताय. तुम्ही गुरु असाल, टीचर असाल, शिक्षक असाल, तुम्ही मुलांना शिकवताय, तुमच्या घरी गृहिणी असाल, तुमचं घर सगळं फुलफिल करताय, कारण तीच पहिली देवता आहे गृहिणी. तर त्यांच्यासाठी सुद्धा हा मेसेज आहे की खूप रिलॅक्सेशन तुम्ही सगळ्या ह्याच्यातून जे सगळं गोळा करून आपल्या लेकरांना, आपल्या घराला सुंदर बनवता, सगळं हे करता, त्यासाठी सुद्धा हे फळ आहे, आशीर्वाद आहे. मागता फक्त दुसऱ्यासाठी, आपल्या घरासाठी, परिवारासाठी, कुटुंबासाठी. आणि हे मागत असताना स्वामींना माहीत आहे तुम्ही कोणासाठी मागताय, तुम्ही काय मागताय, आणि ते मागितलेलेच फळ जे आहे हे म्हणजे पेंटॅकल्स आहे, किंग ऑफ पेंटॅकल्स. जिथं जिथं तुम्हाला पैशाची कमी होते, अबंडन्सची कमी होते, ज्यामुळं हा पैसा नसल्यामुळे मुलांचं शिक्षण असेल, करिअरमध्ये असेल, घरामध्ये असेल, अडचणी येत असतील, वैवाहिक आयुष्यामध्ये अडचणी येत असतील, गैरसमज, वादविवाद हे सगळं होत असेल, तर ह्यामध्ये सुद्धा हे सगळ्या अडचणी आणि बागुलबुवासारखी अशी आजूबाजूला तुम्हाला त्रास देणारी लोकही असतील, तर त्या सगळ्यांना लगाम घालतात स्वामी. आणि तुमच्या कर्माचं, चांगल्या कर्माचं फळ तुम्हाला इथे दिलं जाते. आणि इतकं फळ तुम्हाला दिलं जाते की आता बघणाऱ्याला सुद्धा, विचार करणाऱ्याला ती विचार करत बसतील की त्यांना म्हणजे काय आहे असं. हे तुम्हाला इथं हे एवढं मोठं फळ इथं तुम्हाला दिलं जातं आणि हे फळ म्हणजे तुमच्या तुमच्या आयुष्यात सुखाची बरसात असं हे फळ तुम्हाला इथं दिलं जाते आणि तुमच्या प्रार्थनेचं फळ तुम्हाला स्वामी देत आहेत. सार्थ अभिमान आहे स्वामींना तुमचा, खूप अभिमान आहे, कारण तुम्ही तुमच्या चौकटीत एक तुमची ज्या बाउंड्रीज आहेत किंवा तुमचं हे आहे, ब्रह्मांडाचे जे आदेश आहेत आणि युनिव्हर्सचे आदेश आहेत, त्या आदेशाचं पालन करून तुम्ही तुम्हाला जिथं जसं जसं तुम्हाला हे करता येते तसं मी काय म्हटलं तुम्हाला इथं दान, धर्म, चॅरिटी आणि तुमचे जे कर्म आज क्लिअर करत असताना ज्या ज्या गोष्टींचं तारतम्य सगळं बाळगून तुम्हाला जसं पुढं जाता येईल तसं तुम्ही पुढं जात गेलाय आणि तुम्ही तुमचे जे कर्माज आहे ते कट करत कट करत तुम्ही तुम्हाला जसे आदेश देत गेले तसं तसं तुम्ही करत गेलाय. आणि म्हणूनच स्वामी तुम्हाला तुमच्या चांगल्या कर्माचं जे आहे, जे गुड कर्माज आहेत, जी पास्ट लाईफ होती, जी तुमच्या पास्ट कर्मांची होती, पण आत्ता येणारं जे फळ आहे ते तुमच्या ज्ञानाचं आहे, तुमच्या कर्तृत्वाचं आहे, तुमच्या चांगल्या कर्माचं आहे, तुमच्या पूर्वजांचा आशीर्वाद आहे, तुमचं कष्ट आहे आणि त्या कष्टाचं फळ तुम्हाला इथं दिलं जाते. तुम्ही स्वतःच्या ज्या बाउंडरीज आहेत त्या सगळ्या तुम्हाला जे ऑर्डर, मी तुम्हाला तेच म्हटलं, जे आदेश आहेत जे आदेश आहेत ते आदेशांचं पालन तुम्ही केलेलं आहे. कोणत्याही प्रेमाला, तुमच्या विचारांना, तुमच्या प्रार्थनेला, तुमच्या ज्ञानाला कुठेही तुम्ही बाउंडरीज घालून ठेवल्या नाहीत. तुम्ही फक्त तुम्हाला जे दिलं गेलं, तुम्हाला जे सांगितलं गेलं त्यावर तुम्ही काम करत गेला आणि म्हणूनच तुमच्या आयुष्यातला अंधार एक दूर करता. तुमचंच एक प्रतिरूप जे आहे ते तुम्हाला वेगळ्या एक आहे ना तुम्हाला त्याचा तो मेसेज आणि तो आशीर्वाद तुम्हाला इथं दिला जातोय. सगळ्या बाउंडरीज तुम्हाला जे जिथं जिथून तुम्हाला ते फळ मिळण्याचं थांबत होतं तिथं ते सगळं कट केलं जातं इथं आणि नवीन तुम्हाला रस्त्यावर तुम्हाला इथं घेऊन गेले जाते. ब्रह्मज्ञान, मी तुम्हाला काय म्हणलं इथं इथं एनलाइनमेंट आहे आणि मी तुम्हाला इथं तेच सांगितलं, उत्तरोत्तर तुमची प्रगती आहे ज्ञानामध्ये. तुम्ही शिकत असाल, तुम्ही परीक्षा देत असाल, नवीन नवीन गोष्टी, विद्यार्थी इथून इथं असतील रिडिंगला आपण ऐकत असतील, आपल्या चॅनलला कनेक्टेड असतील, तर त्यांच्यासाठी सुद्धा हा मेसेज आहे की तुम्ही जे ज्ञान घेताय, तुम्ही जे ज्ञान देताय किंवा तुम्ही अभ्यास करताय त्या अभ्यासामध्ये उत्तरोत्तर प्रगती आहे. फक्त तुम्हाला त्याच्यावर फोकस करणं गरजेचं आहे आणि हे करत असताना खूप तुम्हाला जे तुम्ही करताय, मग बिझनेस असू दे, करिअर असू दे, अभ्यास असू दे किंवा इतर कोणत्याही माध्यमातून तुम्ही काय देताय, तर त्याचे बेनिफिट्स जे आहेत, फळ जे आहे, तुम्ही जे दिलंय त्याचे फळ रिवॉर्ड्स मिळण्याची वेळ आलेली आहे आणि तुमच्या नॉलेजमध्ये खूप भर पडणार आहे आणि त्यातून तुमची क्रिएटिव्हिटी खूप वाढणार आहे. खूप खूप अशा वेगवेगळ्या अँगल्सने तुम्ही विचार करणार आहात आणि त्यामुळंच तुमच्या आयुष्यामध्ये नवीन नवीन अशा गोष्टी घडणार आहेत. नवीन नवीन क्रिएटिव्ह आयडियाज, क्रिएटिव्हिटी तुमची इथं वाढवली जाणार आहे आणि संजीवनी तुम्हाला इथे दिली जाते. Hanuman, Bajrangbali, blessings of strength and protection. तुम्हाला ह्या सगळ्यामध्ये जे फळ तुम्हाला दिलं जाते ते तुमच्या चांगल्या कर्माचं आहे, तुमच्या चांगल्या कार्याचं आहे. जे चॅरिटी तुम्ही केला, जे दानधर्म तुम्ही केला, जे ज्ञान तुम्ही घेतला, जे दिला किंवा प्रार्थनेवर विश्वास ठेवला, परमेश्वरावर विश्वास ठेवला, स्वामींवर विश्वास ठेवला, बजरंगबलींवर विश्वास ठेवला, त्याचं जे फळ तुम्हाला इथे दिलं जाते. आणि हे म्हणजे तुम्हाला तुमची स्ट्रेंथ आणि प्रोटेक्शन ह्या सगळ्यांना तुम्हाला कुणीही कशातही थांबवू शकत नाही, अडवू शकत नाही आणि तुम्हाला जे मिळणार आहे ते तुमच्यापासून कुणीही घेऊ शकत नाही. तर तुम्हाला इथं प्रोटेक्शन दिलं जाते, आशीर्वाद दिले जात आहेत. बजरंगबली तुम्हाला आशीर्वाद देत आहेत, प्रोटेक्शन देत आहेत, कारण सगळ्या नकारात्मक शक्तींना त्यांनी तुमच्यापासून त्यांनी त्यांना लांब केलेलं आहे आणि एका नवीन याच्यामध्ये तुम्हाला इथं हे तुम्हाला जे फळ मिळणार आहे, तुम्हाला जी संजीवनी इथं दिली जाते आणि ती संजीवनी घेण्यासाठी तुम्ही खूप कॅपेबल आहात आणि इथं म्हणूनच हे स्वामी तुम्हाला फळ देणार. ही संजीवनी, पेंटॅकल्स, हे ज्ञान, हे ज्ञानाचं सगळं तुमच्या फळ आहे. तुमच्यातलं जे ज्ञान आहे, तुमच्यातली जी कला आहे, त्या कलेचं रिवॉर्ड्स तुम्हाला इथं दिले जात आहेत. Thank you so much.
हां, शिवा शिव आणि पार्वती यांचा मेसेज तुमच्यासाठी आहे. जर बॅलन्स तुमच्या आयुष्यात बॅलन्स येतोय आणि तुमच्या आयुष्यात आनंद आणि हार्मोनी हे दोन्ही गोष्टी आहेत. म्हणजे आनंदही आहे, उत्साहही आहे, हार्मोनी आहे आणि बॅलन्स आहे. कारण बॅलन्स असल्याशिवाय बाकी सगळ्या गोष्टी कोण, जेव्हा शिवपार्वती एकत्र येतात आणि बॅलन्स जेव्हा आपल्यामध्ये येतो त्यावेळेला आपल्या आयुष्यातील अंधार असा दूर होतो आणि संजीवनी येते आणि मग आयुष्याचा नवीन प्रवास सुरू होतो. तर हे फळ तुम्हाला इथे दिले जाते, एक बॅलन्स तुम्हाला दिला जातो. ह्या बॅलन्स आणि शिवपार्वतींचा आशीर्वाद, ज्ञान आणि संजीवनी हे सगळं तुम्हाला फुलफिल करणारं आहे. तुम्हाला हेच फळ दिलं जाते, संजीवनी तुम्हाला दिली जाते. आणि तुमच्या आयुष्यातला जिथं जिथं ऑब्स्टेकल्स होते, जिथं जिथं ब्लॉकेजेस होते ते सगळे रिमूव्ह केले जात आहेत आणि एक नवीन आयुष्य, नवीन प्रवास, नवीन घडी तुमची उलगडली जाते आणि एक नवीन पान नवीन तुमच्यासाठी उघडलं जातं आहे. एनलाइटमेंट हे तुमच्यासाठी एक ज्ञानाचा दरवाजा तुमच्यासाठी उघडला जाते. Okay, thank you, thank you so much. Reading कशी वाटली कमेंट करून नक्की सांगायचं आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. पुन्हा भेटूया अशा छानशा रिडिंगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much. Bye.